पाण्यासाठी बऱ्याच महिन्यांपासून त्रास भोगणाऱ्या उल्हासनगरातील श्रीरामनगर भागातील महिलांनी नेताजी चौकातल्या पाणीपुरवठा कार्यालयात धडक दिली. पाणीपुरवठा सुरळीत होईपर्यंत मागे हटणार नाही असा इशारा देत महिलांनी कार्यालयाच्या आवारातच ठिय्या मांडला. त्यांच्या आक्रमकतेमुळे प्रशासनाला तातडीनं पाणीपुरवठा सुरळीत करावा लागला. सोमवारी सायंकाळी Ambernathच्या पालेगावमध्ये पाण्याच्या मुख्य पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं उल्हासनगरच्या कॅम्प चार आणि पाच मधील पाणीपुरवठा अचानक बंद झाला. मंगळवारी दुपारपर्यंत दुरुस्तीच्या कामानंतर पाणीपुरवठा सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांनी ठेवली होती. मात्र सोमवार, मंगळवार आणि बुधवारी देखील पाणी न आल्यानं महिलांनी आणि नागरिकांनी थेट आंदोलनाचा निर्णय घेतला. पाणीपुरवठा सुरळीत होईपर्यंत इथून हलणार नाही असं ठणकावत त्यांनी पाणीपुरवठा कार्यालयाच्या आवारातच ठिय्या आंदोलन सुरू केलं. यानंतर तातडीनं श्रीरामनगर परिसरात पाणीपुरवठा सुरू करण्यात आलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.